नमस्कार यूट्यूब मंडळी, माजी केंद्रीय मंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या कन्या आणि आमदार प्रणिती शिंदे यांचे पती कोण आहे आणि ते लग्न कधी करणार हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक अतिशय उत्सुक असतात. महाराष्ट्रातील सर्वात तरुण महिला आमदार अशी प्रणिती यांची ओळख आहे. दांडगा जनसंपर्क, धाडसी आणि या गुणांमुळे प्रणिती यांनी आपल्या वडिलांप्रमाणेच अत्यंत अल्प कालावधीत स्वतःला सिद्ध करून दाखवले आहे. एक ग्लॅमरस राजकारणी म्हणून त्यांची राज्यात ओळख आहे. दोन हजार चौदा मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत सोलापूरमधून त्या निवडून आल्या, परंतु त्यानंतर एम I am या पक्षाबद्दल त्यांनी केलेल्या वक्तव्याने प्रचंड वाद झाला होता. मित्रांनो, प्रणिती यांनी दोन हजार एक मध्ये मुंबईच्या कॉलेजमधून कला शाखेत पदवी घेतली. त्यानंतर दोन हजार चार मध्ये मुंबई विद्यापीठाच्या शासकीय विधी महाविद्यालयातून त्यांनी एल एल बी ची पदवी मिळवली. मित्रांनो, प्रणिती शिंदे यांनी जाई जुई विचार मंच या समाजसेवी संस्थेच्या माध्यमातून भरीव काम केले आहे. कला आणि संस्कृती, बालके, पायाभूत सुविधा, दलितांचा विकास, शिक्षण आणि साक्षरता, आरोग्य आणि कुटुंब कल्याण, कामगार आणि रोजगार, अल्प आर्थिक सहकार्य आदी विषयांवर या संस्थेच्या माध्यमातून काम केले आहे. मित्रांनो, आमदार प्रणिती शिंदे कधी लग्न करणार आणि कोणाशी लग्न करणार हे जाणून घेण्यासाठी त्यांचे चाहते प्रचंड उत्सुक असतात. तर चला जाणून घेऊया आपण प्रणिती शिंदे यांचे लग्नाविषयीचे विचार काय आहे. मित्रांनो, आमदार प्रणिती शिंदे आणि माजी केंद्रीय मंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या कन्या विधानसभा निवडणुकीत दोन हजार चोवीस मध्ये सोलापूरमधून त्या निवडून आल्या. मित्रांनो, सुशील कुमार शिंदे यांनी आपली कन्या प्रणिती यांच्या लग्नाविषयी स्पष्टपणे मत मांडताना म्हटलं आहे, आपली कन्या प्रणिती यांनीही कुणासोबतही प्रेमविवाह केला तरी आपली काही हरकत नसेल, कारण सुशील कुमार यांनी प्रेमविवाह केला असून त्यांच्या मुलीवर त्यांचे कोणतेही दडपण नाही. प्रणितीने कुणाशीही लग्न करावे, पण तो कमावता असावा, त्याने तिला सांभाळले पाहिजे, तिला साथ दिली पाहिजे. मी प्रणितीला सांगितले आहे की जात पात या गोष्टी मी मानत नाही. तिच्या लग्नाच्या निर्णयाचे पूर्ण स्वातंत्र्य तिला आहे. मी देखील प्रेमविवाह केला आणि मी आंतरजातीय विवाहाचा समर्थक आहे. मित्रांनो, आमदार प्रणिती शिंदे यांनी कोणाशीही लग्न केले तरी चालेल असे त्यांचे वडील सुशील कुमार यांचे मत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना काय वाटते, प्रणिती शिंदे कधी लग्न करणार? मित्रांनो, आपल्यांना प्रणिती शिंदे यांच्या कारकिर्दीविषयी आणि ते लग्न कधी करणार आणि त्यांचा नवरा कसा असणार याबद्दलची माहिती आपणास कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.